You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत.
भाजपाच्या गुंड कार्यकर्त्यांनी कार्यक्रम बंद पाडला, यांना लोकशाही मान्य नाही - किरण काळे. प्रसार माध्यमे लोकशाहीचा चौथा स्तंभ, माध्यमांचा अनादर अयोग्य - काँग्रेस. सावेडी उपनगरातील बंधन लॉन या ठिकाणी एका खाजगी वृत्तवाहिनीचा टॉक शो सुरू होता. याप्रसंगी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी गुंडगिरी केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, खासदार सुजय विखे यांचे बॅनर हातामध्ये घेऊन धुडगूस घातला, तर महिला भगिनींना देखील धक्काबुक्की केली. जे महिलांचा सन्मान करू शकत नाही, गुंडगिरी करतात, त्यांना लोकशाही मान्य नाही, असा गंभीर आरोप शहर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी केलाय. तर मीडियाला देखील यांनी टार्गेट केलंय. प्रसारमाध्यमांची अशा पद्धतीने गळचेपी करणे याचा निषेध आम्ही काँग्रेसच्या वतीने व्यक्त करत असल्याचे काळे यांनी म्हटलंय. या कार्यक्रमादरम्यान मोठा गोंधळ झालेला पाहायला मिळाला. यावेळी महायुती, महाविकास आघाडी यासह इतर पक्षाचे, त्याचबरोबर मराठा मोर्चा संघटनेचे प्रतिनिधी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम सुरू झाला आणि अवघ्या पहिल्या 5 मिनिटांमध्येच मोठ्या गोंधळाला सुरुवात झाली. या कार्यक्रमामध्ये महिलांना देखील बोलू दिलं नाही. याबद्दल किरण काळे यांनी अनेक गंभीर आरोप केले आहेत. पाहुयात ATV न्यूजच्या हाती आलेला हा व्हिडिओ.
या ठिकाणी पुढारीचा एक या ठिकाणी शो चालू होता आणि भारतीय जनता पार्टीची गुंडगिरी या ठिकाणी सुरू आहे. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत की गुंड या ठिकाणी आहेत, असा प्रश्न या ठिकाणी पडलेला आहे.
धक्काबुक्की, धक्काबुक्की,
यावर काय काय मुद्दा आहे काय?
महिलांना धक्काबुक्की केली जात आहे या कार्यक्रमात. भाजपचे कार्यकर्ते महिलांना भाजपकडे कसल्याच प्रकारचे उत्तर नाही आहेत, म्हणून ते असा गोंधळ करतात.
त्यांच्याकडे उत्तर नसल्यामुळे त्यांनी पूर्ण हा गोंधळ करून कार्यक्रम बंद पाडलेला आहे.
प्रत्येकाला संधी भेटलीच पाहिजे आपलं मत व्यक्त करण्यासाठी.
भाजप पक्ष सध्या हैराण झालेला आहे, त्यामुळे ते झुंडशाही गुंडगिरी करून या ठिकाणी कार्यक्रम त्यांनी मोडीत काढण्याचा प्रयत्न केला.
त्यामुळे या ठिकाणी मोठा गोंधळ घालण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी केलेलं आहे. महाराष्ट्राचा बिहार त्यांनी केलाच आहे, पण नगर दक्षिणचा सुद्धा बिहार करण्याचं काम यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आज तुम्ही बघताय की या ठिकाणी
त्यांच्याकडे कोणत्याच प्रश्नाचं उत्तर नाहीये, कोणत्याच विकासाच्या प्रश्नाचं उत्तर त्यांच्याकडे नाहीये, म्हणून असा गोंधळ घालतायत आणि नगर दक्षिणचा बिहार करण्याचा प्रयत्न चालू आहे त्यांचा.
त्यामुळे इथे जी परिस्थिती आहे, धक्काबुक्की सुरू आहे. महिला भगिनींना देखील या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते धक्काबुक्की करण्याचं काम करतात, याचा निषेध आम्ही त्या ठिकाणी इंडिया आघाडीच्या वतीने
आवाज दाबण्याचा प्रयत्न होत आहे, जनतेचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होत आहे. इथं कल्ला करून नुसता आवाज दाबण्याचा प्रयत्न होत आहे इकडे.
अशा पद्धतीनं महाराष्ट्राचा शो हे चुकीचं काम नाही. प्रदर्शन करायचं आणि उमेदवारी मिळायच्या ठिकाणी केलेला प्रयत्न करायचा. अरे, ही अशी पद्धत नाहीये. अरे बस, चला, पिक्चर संपला.
Bureau report, ATV news, Ahmednagar.